कोल्हापुरात दूध संस्थेच्या निवडणुकीमध्ये विजय झाल्यानंतर माजी सरपंचाने हवेमध्ये गोळीबार केला. विजयोत्सवामध्ये माजी सरपंचाने हवेमध्ये 2 राऊंड फायरिंग केलं. या माजी सरपंचावर पोलिसांकडून कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. साताऱ्याच्या बोरगाव परिसरामध्ये उरमोडी नदीजवळ दारू तस्करी करणाऱ्या दोघांवर कारवाई करण्यात आलेली. यावेळेस बनावट दारू आणि ट्रकसह 1,91,000 मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावेळेस बोरवेल पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आजपासून विठुरायाच्या महानैवेद्याला देखील आमरसाला सुरुवात झालेली. आज भाविकांना सुद्धा अन्नक्षेत्रामध्ये आमरस पोळीचा महाप्रसाद देण्यात आला. वटपौर्णिमेपर्यंत देवाच्या महाप्रसादामध्ये आमरस राहणार आहे. रुक्मिणी मातेच्या महाप्रसादामध्ये कटाची आमटी आणि कडबू हे वेगळे पदार्थ असतात.